नमस्कार मित्रांनो, चला सोमवार आला, निघा कामाला आता. संडे संडे मजेत गेला. संडे कसं संपलं हे कळत नाही. संडे संडे खाओ मंडे, आ गया मंडे, अभी चलो काम पे. जायचं आता कामाला. बघतोय भाई सकाळी उशीर तर झालं आपल्याला. चला जाऊ कामाला. कंटाळा येतो मंडेला कामाला जायचं तर संडेचा आराम करू. चला कामाची सुरुवात झाली आहे आपली. आता चाललो आहे मी टोरेंट पॉवरला, जरा काम आहे माझा. टोरेंट पॉवरला जाईल. एक लाईट बिल पण भरायचं आहे माझं. चाललो आहे तिकडे टोरेंट पॉवरला. यार रस्ता चालू झाला आता, पूर्ण रस्ता खुला झालेला आहे सगळ्यांसाठी. आता या सगळ्या गाड्या कोंबतील कमाकम खपाखप खपाखप, बस नुसतं खपाखप. हा रस्ता पूर्ण जाम करतील. चाललोय पण आता टोरेंट पॉवरला. आता भरू लाईट बिल आपला. लेग मारून वाट लागलेली शनिवारपासून नुसता. शनिवार काल पका दुखत होता, आज तरी कमी. आपलं काम आता निघूया आपण ऑफिसला परत. ऑफिसचं तर थोडं काम करायचं आपल्याला एका ठिकाणी जाऊन. इलेक्शन तर बघा जोरात आहे आमच्या इथं, काय विचारू नका. कोणचा काय कोणचा काय. कामचोर बघ कामचोर, ए कामचोर बघ कामचोर, कामचोर दिसला का? येतोय बघ भडवा. तुझा भाऊ तोंडाने गु भरलाय. ए कामचोर.
अरे नहीं नहीं, मैं निकल गया, एक सेकंड में पहुंचूंगा. हाँ.
काय चालले?
मानकोली झाले तुझे.
मानकोली लागला.
हो चालले तब्बू बघी थोडा थांब बरं.
काय ट्रॅफिक आहे ना, खटारच आहे ट्रॅफिकमध्ये. चालले लॉक बनवायला आता. लॉकची कडी छोटी झाली वाटतं, तर लॉक बनवू. आपले पेरणाचे गेट लॉकवाला. धूळ धूळ ना नुसती ट्रॅफिक. काय आलं मग काय होणार? पेरणा गेटच्या समोर आले तरी होत नाही. तो बोलते आता इथे बनवणार. आता काय आवाज बाबा, कडी वाजवाला आता. भाई आज काय वाटतं आपला काम होत नाही लॉकचा. चालले हो कापोड्याला.
काही काय सामानाचं काम होत नाही आमच्या इकडे. आलो मानकोलीला. चिकार गाड्यात मस्त गाड्यांचे काम होतं इकडं मस्त. टँकर विंकर बनतात, कलर बिलर होतात भाई. टँकर बनवत लावले भाई, नुसता भरला तर आला नुसतं ते पेट्रोल पंप सारखा, घाटकोपर सारखा सीन व्हायचा आणि बिल्डिंगच तुटाई डायरेक्ट. नाही तर या टकलो बा आमचा टकला. चलो. इथं पण काम झालेला नाहीये. आता जायचंय, आता त्याकडेच जायचं वाटतं आलमकडे. त्याशिवाय दुसरा मला वाटत नाही कोण. <laughs> त्याला डोक्याचा पार हे झालाय.
दादाने कंटिन्यू केलं, दादाला विचारायला पाहिजे.
काही चाललो आहे घरी. आज लेट झाला, उशीर आपल्याला जरा काम होतं ऑफिसला, थोडा काम बाकी राहिलं आपल्याला, तो करून आता निघतोय घरी. रस्ता काय मोकार, मला रस्त्याची काही बातच नाही. आता मस्त एकदम चांगलाच भारी तर मुंबई महानगरपालिकेचा रोड बनलाय तो येऊन, नाही तर आमचे कामच घरचे रस्ते तूप लावून बनवलेत नुसते. आलो कामावर नाही, फ्रेश झालो, आता चाललो आलो जिमला. जिमला आज बघू मयाची काय हालत झाली असेल. माझी तर हालत खूप बेकार झाली आहे. आता मयाची आपण बघू मया आलाय का नाही जिमला पहिले. आणि बघू कसं काय. आज चेस्ट ट्रायसेप किंवा चेस्ट शोल्डर मारू आपण. आलोय जिम पाशी. काय बोला, शूट करू तुझं सर? काय टेन्शन बिन्शन आहे का सर? मास्तर लोकांना टेन्शन वाटतं, पोरांना शिकून टेन्शन यायला लागलं वाटते. हां हां घ्या मास्टर बघ, मास्टरांची बॉडी एकदम कडकमध्ये. उद्या पोरांवर जाऊन अत्याचार करू ना म्हणजे बस. मयाची मजा यायची. मया, शनिवारचा एक्सपिरियन्स शेअर करा तुमचा जरा.
काय जाम फाटली होती, काय सांगू.
काय फाटलेली?
यो यो.
हा.
यो ना, यो यो.
आता काय फाटते? जाम बेकार.
आता य फाटते, य य य य य.
आज चेस्ट फाडायची. आणि भाई आपला मारतोय काय शोल्डर.
Shoulder, shoulder.
येड झाला नित्या.
मी ऐकून घेतलं नसतं पहिलं.
बच्चे लोक रे, बच्चे.
मग बच्चे लोकच गाणं मारतात काय आता बोलायचं?
येड झाला नित्या. त्याचे वडील, त्याचे वडील.
कोण?
मयाचा वडील मी. माझा पोऱ्या नित्या. हे माझा पोऱ्या आहे, बघून घ्या याला.
हा, आता बरोबर. शंभू आहे. आज काय छाती शिट शिट, आता काय करायचं आहे?
लेट केला भेंचो तू.
जाऊ दे, आपण ब्लॉगमध्ये टाकू, टेन्शन नाही. चला, थोडं ट्रायसेपचा वर्कआउट करू. आमचे गुरुजी नितेश भाऊ.
मागील 11 वर्षापासून जिम करत असलेले आमचे निलेश अंकल.
अरे, मागीलची बात सोडा, 32 वर्षाचा झालाय, पोपटलाल, आता लग्न झाले.
बाबा एवढा खराब पोपट होता, पण झालं. हे बघा, ही सिक्स पॅक, सिक्स पॅक, six pack रे. हे बघा मया कसा आपला एक साईडला ते दुसऱ्या साईडला हे रपारप शोल्डर मारते, खप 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 खप. घे चल, घे, जाऊ दे, घे घे. वर्कआउट तर झालेलं आहे आता मस्त. इरेश भाऊशी भेटलो, इरेश भाऊ आलता आपला. रोज काय त्याची भेट होत नाही आपली इरेश भाऊची. भाई फुल बॉडीगार्ड आहे तो, मसलवाला बॉडीगार्ड, बॉडी बिल्डर, 26चा चॅम्पियन बनणार आहे आपला इरेशा पाहुले. बघू, चला जाऊ घरी. काय जेवण केले बघू, बहुतेक व्हेजच असेल. वार काय, सोमवार, हा व्हेज असेल. चला बाय, जाऊ घरी. बघू आता घरी काय बनते, नाही तर इथंच ब्लॉग संपू पण शकतो. चलो बाय. हा करतोय की तुमचा घर तेमट्या कोणाला चिरकता. फुटबॉल खेळताय, एकमेकाला मारायचा फुटबॉल खेळतायत. हे जेव्हा पाय तुटाचा त्या नादात.